मला तुमची साथ नेहमी हवी. तुमच्यासारखे ज्येष्ठ पत्रकार तुम्ही आहेत, आपले शेखर सावंत, असंख्य जे महत्वाचे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, अशोक काकाचं नेहमी मार्गदर्शन करतात. हे सगळे लोकांची साथ मला हवी आहे. चुक चुकणारच मी, सगळ्यात त्या निर्णय माझे चांगले नसणारच, पण जिल्ह्याच्या ज्या जिल्ह्याला ज्या दिशेने मी घेऊन जाऊ जाऊ पाहतोय त्याच्यामध्ये अगर आपली साथ नसेल, आपलं सहकार्य नसेल, आशीर्वाद नसेल तर नितेश राणे <clears throat> कणकवलीच्या निवडणुकीमध्ये कदाचित हरला असेल, पण ही जी प्रवृत्ती ज्याच्या विरुद्ध मी जे लढतोय ना ती कधी आपल्या जिल्ह्यामध्ये जिंकता कामा नये ह्याची ह्याच्याबद्दलही विचार आपण सगळ्या जणांनी केला पाहिजे. आपल्या घरातला मुलगा कोण त्या व्यवसाय त्या चुकीच्या धंद्यामध्ये गेला नसेल, कुठला मटका जुगारमध्ये अडकला नसेल, गोवा बनावटी दारू पित नसेल, पण आपल्या जिल्ह्यातली तरुण पिढी अगर त्या भागात त्याच्यामध्ये अगर खराब होत असेल तर त्या बाबतीची भूमिका आपण सगळेजण घेऊन आमच्या एक दुसऱ्याच्या मागे उभं राहणं आणि ती प्रवृत्ती ठेचून काढणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर इथे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.